बिबळा, बिबटा, वाघ आणि जंगली प्राणी, हिंस्र प्राणी ह्या जंगलामध्ये आहेतच. पण दिवसाचा टाईम असल्यामुळे त्याचा वावर ह्या ठिकाणी कमी प्रमाणात दिसतो. पण जशी जशी रात्र होत जाईल तस तशी ह्या रोडवरतीच ते प्राणी प्रत्यक्ष दिसायला लागतात. रात्रीचा प्रवास करणाऱ्यांना इथे संपूर्ण प्राणी सगळ्या रोडलाच दिसत असतात. गवे, रानडुक्कर, हरिण, सांबर, भेकर अनेक हिंस्र प्राणी, बिबळा, वाघ, अस्वल हे प्राणी ह्या ठिकाणी घनदाट जंगल आहे. हे जंगल रत्नागिरीमध्ये पण मोडलं जातं, कोल्हापूरमध्ये पण मोडलं जातं. एवढा मोठा हा परिसर आहे.